पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, मटन मोगलाई, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733828.
राजकीय पार्श्वभूमी असलेल्या एका युवकाने अभिनेत्री तरुणीवर बलात्कार करून तिच्या डोक्याला पिस्टल लावून धमकावल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी विमानतळ पोलीस ठाण्यात विराज रविकांत पाटील, वय 35, राहणार रॉयल प्लाम, सोरेगाव, जिल्हा सोलापूर याच्यावर बलात्काराचा आणि आर्म ॲक्टचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पीडित अभिनेत्री असलेल्या तरुणीने शुक्रवार दिनांक 26 रोजी फिर्याद दिली आहे. याबाबत टिंगरनेर परिसरात राहणाऱ्या 32 वर्षीय पीडित तरुणीने विमानतळ पोलीस ठाण्यात शुक्रवार दिनांक 26 रोजी फिर्याद दिली आहे. यावरून विराज रविकांत पाटील याच्यावर IPS 376, 376/2, AN 377, 323 आणि 504 व 506सह आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार 27 ऑगस्ट 2023 ते 20 जानेवारी 2024 या कालावधीत विमाननगर व मुळशी येथील एका रिसॉर्टमध्ये घडला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी विराज पाटील यांची राजकीय पार्श्वभूमी आहे, तर पीडित तरुणी अभिनेत्री आहे. आरोपी आणि फिर्यादी यांची ओळख फेसबुकवर झाली. आरोपी विराज पाटील याने पत्नीसोबत घटस्फोट घेऊन तुझ्यासोबत लग्न करणार असल्याचे सांगत तरुणीला लग्नाचे आमिष दाखवले. त्यानंतर पीडित तरुणीसोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. यानंतर आरोपीने पीडित तरुणीला टाळू लागला. त्यामुळे फिर्यादी याबाबत विचारणा केली असता घरच्यांना का भेटवत नाही अशी विचारणा केली असता विराज पाटील याने तिला शिवीगाळ केली. तसेच त्याच्याकडे असलेली पिस्टल तरुणीच्या डोक्याला लावून मी तुझ्यासोबत लग्न करणार नाही, तू जर पोलिसाकडे गेली तर तुला मी दाखवतो मी कोण आहे, अशी धमकी देऊन धक्काबुक्की केल्याची फिर्याद नमूद केली आहे. पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक चौधरी करत आहेत.